आज हा <clears throat> पूस महिन्यातला दुसरा मंगळवार. हे जे दिसते ते, हे जे आहे ते मूळझरा तळ्यापासून हे दिसते ते तळा आणि त्याच्या खाली मूळझरा, मूळझराच्या वरती जे हा जो परिसर जो दिसतो हा मसाईचा माळ आणि मसाईची ही जी जत्रा आहे ती जत्रा आहे. आणि ही मसाई नावाची एक देवी आहे. तर या निमित्तानं ही जे आज इथं जत्रा भरलेली आहे, तरी जवळपास इथल्या आजूबाजूच्या एक 10-12 गावामध्ये किंवा बऱ्याच गावामध्ये या मसाई ही देवी अशी मानली जाते. आमचा हा या समाजामध्ये हा आमचा राहणारा खेड्यापाड्यातला समाज आणि वेगवेगळ्या प्रकारच्या देवी आणि त्याच्यानंतर त्यांचा असलेला हा विश्वास आणि या विश्वासाबरोबर हे जीवन त्या आपले काढत असतात. तर ही जी देवी आहे प्रत्येक याच्यामध्ये आपला एक नवस असतो. त्या नवसाप्रमाणे आपल्या ह्या जत्रा म्हणा किंवा मग त्यांचे ते परंपरा ह्या मानत असतात. तर याच्यामध्ये तर मसाई दोन तीन प्रकारच्या मसाई असतात. कोणती तळ्याच्या मसाई असतात, कोणाच्या घरातल्या मसाई असतात, तर कोणाच्या समजा शेतातल्या मसाई असतात. तर अशा प्रकारचा हा मसाईचा कार्यक्रम असतो आणि त्यानिमित्ताने कोणी बकऱ्याला <clears throat> बलिदान देत असतात. तर त्यानिमित्तानं दान देणे, बलिदान जरी असलं तरी ते त्यानिमित्ताने पाहुणे सगळे एकत्र येत असतात किंवा आपला एक बकरा आहे, खाण्याची प्रथा वेगवेगळ्या प्रकारे असते, पण या निमित्ताने मसाई करून त्या निमित्तानं आपले जेवढे पाहुणे असतात जे नॉनव्हेज खातात त्या सगळ्या पाहुण्यांना घरी बोलवल्या जाते आणि सर्वांना पाहुणचार केला जातो. असे हा आमच्या इकडचा हा मसाईचा माळ आणि मसाईची जत्रा अशा प्रकारे पूस महिन्यातला हा दुसरा मंगळवार इथे जत्रा मोठ्या उत्साहात भरते. तर हे आजूबाजूला दिसलेला हा बायका, त्याच्या खाली जत्रा असा आणि आजूबाजूचा हा परिसर खूप छान आणि अतिशय सुंदर असं वातावरण हे जे मसाईचं आहे ते असं कुठेही दुसऱ्या जागेवर दिसणारच नाही. असं म्हणजे हे म्हणजे हेच मसाईत म्हणजे इथंच आहे, दुसरीकडे कुठं नाही. तर भावी भक्त आज कमीत कमी 2-3 हजाराच्या संख्येनं आपल्या इकडं आज या जत्रेसाठी भावी भक्त उपलब्ध झाले. आणि ही मसाईची जे जत्रा आहे मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी आमच्या येथील मूळझरा येथील सर्व जे इथले जे हे आहेत गावची गावकरी मंडळी ही सुद्धा खूप मोठ्या उत्साहात काम करतात. आणि त्यांनी इथं हे जेवणासाठी प्रोग्राम त्यांनी अरेंज केला आहे, डाळ भाताचा केला आहे. त्यामुळे मोठा सहभाग म्हणून आमच्या भडंगे सर जे इथल्या मूळझरा शाळेमध्ये आहेत ते मोठ्या याच्यात उत्साहानं भाग घेऊन सर्वांच्या जेवणाची सोय त्यांनी इथं केलेली आहे, पाण्याची सोय इथं केलेली आहे. इथून खालून ते ट्रॅक्टरवरी आणून पाण्याची सोय करून जेवणासाठी येणाऱ्या सगळ्या भाऊभक्तासाठी त्यांनी जेवणासाठी त्यांनी भात वरणाची सोय केली आहे. तर असाच हा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर सर्व इथं आलेल्या भक्तांचा आम्ही भक्तांचं स्वागत करतो आणि अशीच परंपरा चांगले या परंपरेतून सगळे एकत्रित येऊन हा आमचा समाज गुण्या गोविंदाने जगत असतो. तर अशीच ही परंपरा गुण्या गोविंदाने जगण्याची परंपरा एकत्रित राहावे आणि गुण्या गोविंदाने आपलं आयुष्य जगावे. धन्यवाद. Thank you.